आजकाल बिल्डिंगमधील घरांमध्ये अशी एक जागा असते की ती वेगवेगळ्या प्रकारे उपयोगी पडते, ती म्हणजे बाल्कनी. कधी धुतलेली भांडी किंवा भाज्या सुकवण्यासाठी, कधी लहान मुलांना खेळण्यासाठी, तर कधी निवांत वेळ घालवण्यासाठी आणि अजून बरंच काही. मग अशी ही बाल्कनीसुद्धा छान डेकोरेट, ऑर्गनाईज असायला हवी, हो ना? मी ऑलरेडी वर्षभरापूर्वी बाल्कनी डेकोरेट केली होती, पण आता झाडांची संख्या पण वाढत आहे, तर थोडेफार बदल करणेसुद्धा गरजेचे आहे. म्हणूनच पुन्हा एकदा मी बाल्कनीचं छोटंसं मेकओवर करणार आहे आणि तुमच्याशी सुद्धा शेअर करणार आहे. So let's get started. तर सर्वात प्रथम कोणत्याही भागाचं मेकओवर करायचं असेल तर फर्स्ट स्टेप येते ती म्हणजे क्लिनिंग. तर सकाळपासूनच मी थोडेफार काही प्लांटर आहेत किंवा या प्लेट्स आहेत त्या वॉश करून ठेवल्या होत्या आणि आता एक एक कुंडी मी बाजूला नेऊन ठेवते, जेणेकरून हा बाल्कनीतील सर्व भाग मोकळा होईल. तुम्हाला जर झाडांची आवड आहे आणि ती तुम्हाला बाल्कनीमध्ये लावायची आहेत, पण तुमच्याकडे वेळ कमी आहे किंवा सुचत नाही कशी सुरुवात करावी, तर मनी प्लांटपासून सुरुवात करा. तुम्ही इथे पाहू शकता की मनी प्लांट किती छान वाढलेले आहेत. तर यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागत नाही, ते पटकन रुजतात आणि आठवड्यातनं 2-3 वेळाच फक्त पाणी घातलं तरी चालतं. शिवाय ते पाण्यामध्ये सुद्धा छान ग्रो होतात. तर यावर आता डस्ट बसली आहे, तर मी बाथरूममध्ये घेऊन आले आणि पाण्याचा स्प्रे करून त्यावरील सगळी डस्ट घालवली आहे, जेणेकरून त्यांची वाढ पटापट होईल. हे मनी प्लांट सुंदर कसं वाढलं आहे, तर मी आधी मनी प्लांटची कटिंग पाण्यामध्ये वाढवली, त्यानंतर एका छोट्या भांड्यामध्ये लावलं आणि असं ग्रो झाल्यानंतर ते एका मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट केलं आणि ते सुद्धा थोडं ग्रो होऊ दिलं आणि त्यानंतर त्याला एक सपोर्ट लावला आहे. आता ते हळूहळू छान वाढत आहे. सर्व झाडांना मस्त पाण्याचा स्प्रे मारून झाला आहे आणि इथे ज्या काही डिश क्लीन करायच्या शिल्लक राहिल्या होत्या त्यासुद्धा क्लीन करून घेत आहे. आणि बाल्कनीमध्ये मी या भिंतीला वॉल हँगिंग फिक्स केलं होतं, तर ते मी आता काढून घेत आहे, कारण इथे जो काही मी सेटअप करणार आहे त्यामुळे हे वॉल हँगिंग विजिबल होणार नाही, म्हणून मी तो काढून घेत आहे.
फायनली इथली एकूण एक गोष्ट काढली आहे, जेणेकरून जी काही इथे धूळ बसली आहे, जाळीलासुद्धा भरपूर धूळ लागलेली आहे, ती मला व्यवस्थित क्लीन करता येईल. आणि आता मेकओवर करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आम्ही एक कस्टमाइज स्टँड बनवून घेतला आहे, जेणेकरून त्यावर व्यवस्थित झाडं ठेवता येतील. तर हा आहे स्टँड. ऑनलाईनसुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचे आणि वेगवेगळ्या प्रकाराचे स्टँड अवेलेबल आहेत. झाडांची संख्या जास्त झाली आहे आणि जागा कमी पडत होती, त्यामुळे आम्हाला हा ऑप्शन चांगला वाटला, म्हणून आम्ही हा स्टँड बनवून घेतला आहे. आणि खाली ही जागा आहे तीसुद्धा काही गोष्टी ठेवण्यासाठी वापरता येतील, शिवाय वरती झाडं ठेवता येतील आणि काही झाडं खालीसुद्धा ठेवता येतील. तर मी आता तेच बघणार आहे की कोणती झाडं वर ठेवायची आहेत आणि कोणती झाडं खाली ठेवायची आहेत. एवढी सारी झाडं आहेत तर त्यांची काळजी घेण्यासाठी किंवा झाडांना लागणारं खत या सर्व गोष्टी येतातच, तर त्यासुद्धा व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवल्या तर आपल्यालाच बरं पडतं. तर हे झाडे लावण्यासाठीचे काही टूल्स आहेत, ते मी अशा छोट्याशा बालडीत ठेवलेत. आणि हे खत आहे किंवा काही खत आम्ही घरीच बनवतो, तर ते सुद्धा ठेवण्यासाठी एक बास्केट हवं होतं, पण ते नव्हतं, तर त्यासाठी मी अशा जाड पिशवीचा उपयोग करत आहे. आपल्याला गिफ्ट मिळालं किंवा मिठाईसोबत अशा चौकोनी पिशव्या येतात, तर त्याचा उपयोग आपण ॲज अ बास्केट म्हणून किंवा ऑर्गनायझर म्हणून सुद्धा करू शकतो आणि ते दिसायला सुद्धा छान दिसतं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की इथे खाली काही गोष्टी ठेवता येतील, तर झाडांरिलेटेड ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्याच मी इथे ठेवणार आहे. आणि सगळी झाडं हिरवीगार आहेत, तर त्यात कलर पॉपअप करण्यासाठी मी आधी एक बॉटल आर्ट केलं आहे, तेच इथे ठेवत आहे. शिवाय आपण वेगवेगळ्या रंगाचे प्लांटरसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकतो.
जर तुमच्याकडे अशा प्रकारचे एखादा डबा असेल की त्याला डिझाईन असेल तर त्याचासुद्धा आपण ॲज अ प्लॅन्टर म्हणून उपयोग करू शकतो किंवा मार्केटमध्ये ऑनलाईनसुद्धा कितीतरी छान छान प्लॅन्टर मिळतात, ते सुद्धा ॲड करू शकतो. त्यामुळे ते दिसायलासुद्धा फार छान दिसतं. आणि या डब्यामध्ये मी काही बिया रोवल्या आहेत, तर बघूया आता ते कधी उगवतात, म्हणून ती मी मागच्या बाजूला ठेवली आहे. आणि हा आहे असा आमच्या बाल्कनीचा नवीन लुक. तुम्हाला आवडला का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हां, अजून एक राहिलं, इथे खूप छान हवा येते, तर इथे एक मी हँगिंग पीस लावलं आहे, जे की हवेने छान हलल्यावर त्याचा आवाज येतो, तर दिसायलासुद्धा छान दिसत आहे. या मेकओव्हरमुळे भरपूर झाडंसुद्धा एका बाजूला राहिली आहेत आणि दुसऱ्या बाजूला खूप सारी मोकळी जागा मिळाली आहे. तर आजचा हा छोटासा बाल्कनी मेकओव्हर आणि त्यासोबतच मी काही तुमच्याशी टिप्स शेअर केल्या आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच याआधी केलेला मी बाल्कनी मेकओव्हर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणतं मेकओव्हर आवडलं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आज पुरती एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बिहाइंड the scenes नक्की पहा.